नमस्कार, माझं नाव सचिन शिवाजी शेंडगे. मी उपसरपंच म्हणून सध्या काम करतोय. तर गावामध्ये फक्त आणि फक्त शाश्वत विकास करायचा याच हेतून मी आणि आमच्या गावच्या कर्तव्यदक्ष सरपंच, ज्या आता पंचायत समितीच्या उमेदवार आहेत, श्रीमती प्रभावती अप्पासो बागी, यांनी गावातील अगदी गाव कोणत्या पातळीवर जाऊ शकतं किंवा एखादा आमदार खासदारचा हात देखील आपल्या डोक्यावर नसताना आपण कोणत्या प्रकारे गावचा विकास फक्त आणि फक्त शासन दरबारी पाठपुरावा करून करू शकतो, याचं एक जिवंत उदाहरण तुम्ही जो हा रस्ता पाहताय, हा गेल्या 29 ते 30 वर्षापूर्वी या रस्त्याला डांबर लागलं होतं. त्यानंतर या रस्त्याची अवस्था अगदी दुर्दशा, अक्षरशः खूप वाईट झाली होती. ज्यावेळी आम्हाला लक्षात आलं की या रस्त्याची नोंद शासनाच्या पंतप्रधान सडक योजना आणि मुख्यमंत्री सडक योजनेच्या कोण नेटवर्कमध्ये आहे, त्या वर्षापासून अगदी आम्ही निवडून आलेल्या पहिल्या वर्षापासून आम्ही पाठपुरावा सुरू केला. तुम्हाला जिल्हा परिषदेच्या समोर जे कागलकर हाऊस आहे त्या ठिकाणी आपलं मुख्यमंत्री आणि पंतप्रधान सडक योजनेचं ऑफिस आहे. त्या ठिकाणी अगदी 4 अधिकारी बदलले. त्या ठिकाणी कुलकर्णी साहेब असतील, काटकर साहेब असतील, सांगावकर साहेब असतील, कोकणे साहेब असतील, आमच्या हायस्कूलचे गायकवाड सर त्यांचे बंधू असतील, यांच्याकडे वेळोवेळी पाठपुरावा करून हा रस्ता आम्ही अगदी लास्टच्या टप्प्यात मंजूर करून हा रस्ता पूर्ण झाला आहे. या रस्त्यावरती जो ऊसाचा लोड आहे तो सगळ्यात जास्त आहे. हा रस्ता आपला संकेश्वर बांधा जाणारा रस्ता आहे, त्या रस्त्याला देखील जुळतोय. तर अशा रस्त्यांची नोंद कोर नेटवर्कमध्ये असताना मागच्या काळातील लोकप्रतिनिधी हा रस्ता केला नाही, परंतु आम्ही शासन दरबारी सतत पाठपुरावा घेऊन हा रस्ता पूर्ण केला. आम्ही लोकांना पहिल्या वर्षी वचन दिलं होतं, हसूर चंपू हेब्बाळ रस्ता हा आम्ही मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधान सडक योजनेतून हा पूर्ण करणार आणि ते विकास काम आजच्या घडीला 99% पूर्ण झालेलं आहे. जे फिनिशिंगचं, रोड फर्निचरचं, लाईन आउट बोर्डचं काम आता कंप्लीट होईल थोड्या दिवसात. आणि इथल्या लोकांना देखील मध्ये एक आनंद आहे की बाबा ह्या रस्त्याला लागून जे अप्रोच रस्ते आहेत, जेणेकरून आपला गणेश मंदिरात जाणारा रस्ता, आमच्या उंचाळे वसाहतीत जाणारा रस्ता, आंबेडकर नगरमध्ये जाणारा रस्ता, नुसता रस्ता मंजूर करून आम्ही घेतला नाही, त्याच्यासोबत आपल्याला जास्तीत जास्त शाश्वत कामं किंवा जास्तीत जास्त त्या रस्त्याचा फायदा, त्या रस्त्याचा बजेट आपल्या सर्वसामान्य जनतेला कसं घेता येईल, तो एक शाश्वत विकास हा एक नमुना झाला. तर त्याचप्रमाणे आमच्या गावात आम्ही आपल्या गावाला दवाखाना नव्हता, त्या दवाखान्यासाठी जागा नव्हती, ती जागा देखील आम्ही अगदी 6 महिन्यात पहिल्या वर्षात पाठपुरावा करून 100 रुपयाच्या स्टॅम्पवरती 1 एकर जागा ग्रामपंचायतीला घेतलेली आहे कलेक्टर त्यांच्याकडून. त्याच पद्धतीनं त्या जागेवरती आज 55 लाखाचं हॉस्पिटल देखील उभा केलेलं आहे, आज तुम्ही लोक बघू शकताय. त्याच पद्धतीनं हसू चंपू दुंडगे रस्त्याचं वाढणीचं काम, म्हणजे एखादा वयस्कर लोक असतील किंवा शाळेचे विद्यार्थी असतील, ते जर टू व्हीलर किंवा सायकलनी जात असतील तर एखादी 2 गाड्या पास होणं इतकं जागा नव्हती, परंतु त्या रस्त्याचा देखील पाठपुरावा आम्ही सार्वजनिक बांधकाम त्या तत्कालीन अधिकारी रवींद्र चव्हाण साहेब होते सार्वजनिक मंत्री, त्यांच्याकडून आम्ही ते रिमार्क घेऊन तो रस्ता देखील आम्ही पाठपुरावा करून सध्या त्या रस्त्याचं काम देखील आम्ही पूर्णत्वास येत आहे.
तर त्याच पद्धतीनं या ठिकाणी शेतवडीत नुसताच काय गावाला जोडणारे मुख्य रस्ते नाहीत, फक्त आणि फक्त गावातल्याच लोकांचा किंवा गावाअंतर्गत फक्त रस्ते करायचे एवढाच एक विकास आम्ही केलेला नाहीये. तर शेतवडीत जाणारे रस्ते, शेतवडीत जाणारे रस्ते, त्याच्यामध्ये अगदी सोलापूर हेब्बाळ आपल्या कल्याणी पोल्ट्री पासून सोलापूरला जोडणारा रस्ता असेल, गणेश मंदिर पासून आपल्या हेब्बाळ रोडला जाणारा पानंद रस्ता असेल, अशा प्रकारचे 8 पानंद रस्ते आम्ही मंजूर करून त्याची वर्क ऑर्डर घेतलेली आहे. त्यातले 2 रस्ते कंप्लीट पण झालेले आहेत. तर आतापर्यंत जेवढे काय आम्हाला ग्रामपंचायत म्हणून एखादा सरपंच, उपसरपंच आणि आमच्यासोबत असणारे जे सहकारी आहेत किंवा आम्हाला मार्गदर्शन करणारे जे नेते मंडळी आहेत त्यांच्या फक्त आणि फक्त आशीर्वादामुळे हे घडले. लोकांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहेच. फक्त आणि फक्त ह्या होऊ घातलेल्या इलेक्शनमध्ये आम्ही जे काही काम हसूर चंपूमध्ये केलंय, मॉडेल केलेलं आहे, ते काम आम्हाला बाकीच्या ज्या आम्हाला जे 6 गावं आता पंचायत समितीच्या निमित्तानं आम्हाला मिळणार आहेत त्या ठिकाणी आम्हाला ही कामं इम्प्लिमेंट करायची आहेत. म्हणून फक्त आणि फक्त त्या एका कारणासाठी आम्ही ह्या इलेक्शनमध्ये उतरलेलो आहे. ज्या ह्या पद्धतीचा देखील आम्ही कारणव्यवस्था किंवा ह्या पद्धतीच्या गोष्टी आम्ही नेते मंडळींना सुचवली आणि त्यांनी आम्हाला तिकीट याच कारणासाठी दिले. तुम्ही आमच्या गावच्या सरपंच मॅडम असतील त्यांना 25 वर्षांना जे राष्ट्रपती पदक मिळालं gadhinglaj तालुक्याला, ते पदक बागे मॅडमना मिळालं. म्हणजे या पद्धतीचं त्यांचं शिक्षण क्षेत्रात काम आहे. आम्ही काम करत असताना मध्यंतरी तरी शासनाकडून फंड नव्हते, शासनाकडे निधी शिल्लक नव्हता, तरी देखील आम्ही नाम फाउंडेशन, तुम्हाला माहित असेल ना, मकरंद अनासपुरे नाना पाटेकरांचं एक फाउंडेशन आहे, त्यांच्या मार्फत 35 लाखाचं काम, त्याच्यामध्ये तलाव सफाई आणि ओढा नाला सफाई. आज जर तुम्ही बघितला त्या ठिकाणची तुम्हाला कधी तुमची वेळ आली तर तुम्ही त्या ठिकाणी बघू शकताय, अगदी असं एका मिनी तलावासारखं, मिनी नदीसारखं पाणी साचून राहिलेलं आहे. आम्ही काल प्रचाराच्या निमित्तानं त्या ठिकाणी गेलो होतो, तर त्या ठिकाणी आम्हाला बघून आनंद झाला की बाबा आम्ही केलेल्या कामाचं कुठेतरी सार्थक लागलं. परत मागच्या वेळी जरा मे महिन्यात पावसाळा सुरू झाल्यामुळं ते काम आम्हाला अपुरं राहिलं होतं. आज ते मशीन आपल्या गावात परत आलेलं आहे. परत आपण एक ओढा जो आहे, जो आपल्या जॅकवेल पासून ते हेब्बाळ रोडला जोडणारा ओढा आहे, त्याचं काम आजपासून आपण सुरू करतोय. म्हणजे फक्त सत्ता असेल तरच कामं होतात किंवा कामं मिळतात किंवा आमदार तुमच्या पाठीशी असेल तरच कामं होतात, हा गैरसमज आहे. तुम्हाला जर गावचा विकास चांगल्या मनानं करायचा असेल तर शासन दरबारी पाठपुरावा करणं, शासन दरबारी फेऱ्या मारणं आणि तेवढा वेळ जनतेसाठी देणं हे गरजेचं आहे. अगदी आमच्या बांधकाम कामगाराच्या पेट्यांचे संच असतील, अगदी 600 ते 700 कामगारांना आम्ही मोफत, अगदी कोणत्याही दुसऱ्या गावी न पाठवता, kolhapurला न पाठवता त्यांना आम्ही गावात त्यांचे संच वाटप केलेले आहेत. त्यांचा कुठल्याही पद्धतीचा मोबदला न घेता, कुठल्याही पद्धतीची फी न घेता. त्याचप्रमाणे लाडकी बहीण योजनेचे लाभ अगदी रात्रभर, तुम्हाला माहिती आहे सर्व्हरचा प्रॉब्लेम होता, सर्व्हरचा प्रॉब्लेम होत होता देखील आम्ही पहाटे 3-3 पर्यंत मॅडमनी जागून लाडक्या बहिणीचे फॉर्म भरले आहेत. म्हणजे वैयक्तिक लाभ असतील, गावातील सार्वजनिक काम असेल, आरोग्य, शिक्षण, मुलांना खेळायला ग्राउंड नव्हतं. आमचं ग्राउंड ऍक्च्युली ते सोलर प्रोजेक्टसाठी शासनाने जागा घेतली होती काढून, आम्ही त्या ठिकाणी आंदोलन केलं आणि ते जागा घेण्याचा जो मानस होतं ते हाणून पाडला आणि त्या ठिकाणी आता आम्ही लोकवर्गणीतून ग्राउंड करतोय. बऱ्यापैकी 50 ते 60% ग्राउंडचं काम झालेलं आहे. म्हणजे फक्त आणि फक्त लोक जनसुविधेची जेवढी कामं आहेत ती करण्याचा प्रयत्न आम्ही या 5 वर्षात केला आहे आणि या 5 वर्षात केलेल्या कामांचा सेम कॉपी आम्ही या 7 गावात करण्याचा प्रयत्न करतोय. त्यासाठी मी या हसूरचंपू गावातील नागरिकांना तर विनंती करतोयच, त्याचबरोबर हसूरचंपू परिसरातील हनिमनाळ, मादाळ, शेंद्री, आपलं दुंडगे, जळली, औनाळ या गावातील नागरिकांना एक कळकळीची विनंती करतोय, जर तुम्हाला तुमच्या गावचा शाश्वत विकास करून घ्यायचा असेल, आम्ही जे आता ही कामं सांगितली केलेली आहेत ती कामं जर तुमच्या गावात करून घ्यायची असतील तर तुम्ही लोकांनी, तुम्ही मतदारांनी एक चांगल्या सुशिक्षित उमेदवाराला आपल्या गावच्या सरपंच प्रभावती बागी मॅडम असतील, त्याच पद्धतीनं त्यांना राजकीय वारसा मिळाला आहे तेजस्विनीताई पाटील यांना घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून भरघोस मतांनी विजयी करा ही एक कळकळीची विनंती करतोय. तुम्ही फक्त बटन दाबायचं काम करा, 5 वर्ष आम्ही तुमच्यासाठी 100% 12 महिने 24 तास अवेलेबल असू, ही एक शाश्वती या निमित्ताने देतोय आणि थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.